नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहे dongar dada dhada इयत्ता तिसरी जुना balbharti. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
डोंगर दादा डोंगर दादा फारच दुखी होता. एकटेपणामुळे कष्टी होता. तो सारखा विचार करायचा, काय करावे, आपल्याला कुणाची सोबत नाही, संगत नाही, कोणी नाही बोलायला, कोणी नाही हसायला, कोणी नाही खेळायला. एकदा एक नवलाची गोष्ट घडली. एक छोटेसे रोपटे डोंगर दादाच्या कुशीतून हळूच वर आले. डोंगर दादापाशी उभे राहिले. टकमक टकमक पाहायला लागले. डोंगर दादाला जरा घाबरलेच, पण धीर करून डोंगर दादाला त्याने विचारले, डोंगर दादा डोंगर दादा, राहू का मी इथं? मला देशील का तू आसरा? डोंगर दादाला खूप आनंद झाला. तो म्हणाला, बाबा राखी खुशाल, तुझं इथं स्वागतच आहे. रोपटे डोंगर दादाच्या मांडीवर जाऊन बसले. डोंगर दादाने त्याला खाऊ पिऊ घातले. रोपट्याचे मोठे झाडे झाले. मग दुसरी रोपटी आली, तीही डोंगर दादाने वाढवली. डोंगर दादाकडे आता खूप झाडे झाली. काही दिवसांनी डिटुकल्या वेली आल्या. झाडाच्या भोवतालीला जमल्या. हातात हात धरून फेर धरू लागल्या. मग काही बुटकी झुडपे आली. माना डोलावत उभी राहिली. त्यांच्या सोबत होते इवले इवले गवत. फारच होते लाजत. ते हळूच बिलगले. डोंगर दादाला गवताचा मऊ स्पर्श झाला. डोंगर दादाला गुदगुल्या झाल्या. काही दिवसांनी डोंगर दादा झाड्या झुडपींनी भरला. गवत वेलींनी सजला. रंगी बेरंगी फुलांनी नटला. खूपच शोभून दिसू लागला. डोंगर दादाचे जंगल झाले दाट. मग काय विचारता त्याचा ताट. डोंगर दादाचे जंगल सिंहाच्या दृष्टीस पडले. तो डोंगर दादाकडे आला. आळ्यात झुलू लागला. डोंगर दादाच्या कुशीत होती झाडे झुडपे गाढ झोपलेली. सिंहाने गजराणा केली तेव्हा झाडे झुडपे वेली फुले थरथरली, खरबडून जागी झाली. डोंगर दादाने सिंहाकडे पाहिले. त्याला विचारले, काय झालं रे बाबा, एवढ्या मोठ्याने असं का ओरडतोस? सिंह म्हणाला, डोंगर दादा क्षमा करा, पाहिलं तुमचं रान आणि हरपलं माझं भान, म्हणून केली मी गजराना. हे तर दाट झाडी आहेत, हवा कशी थंड आहे, राहू का मी इथं? डोंगर दादा म्हणाला, हो हो, अगदी आनंदानं. ही पा ऐसपैस गुहा, ह्या तू खुशाल राहा. सिंह खुश झाला. तो गुहेत राहायला लागला. जंगलात रुबाबात फिरायला लागला. डोंगर दादाचे जंगल पाहून अनेक पशु यायला लागले. डुलत डुलत आली वाघोबाची स्वारी, सोंड हलवत आला हत्ती, मान वळवत जिराफ आला, शेपूट उभारत कोल्हा आला, डोळे मिचकवत अस्वल आले, पळत पळत लांडगे आले, सुंदर सुंदर हरणे आली, तुरु तुरु धावायला लागली, गोजरवाने ससे आले, टुनू टुनू उड्या मारायला लागले, वाकुल्या दाखवत माकडे आली, फांद्यावर झोके घेऊ लागली. डोंगर दादाने सगळ्यांना आसरा दिला.
सगळ्यांना प्राण्यांचा गलबला सुरू झाला. डोंगर दादाला आनंद झाला. डोंगर दादाने सगळ्या प्राण्यांना बजावले, भांडण तंटा करू नका, दंगा मस्ती करू नका, हिरवेगार जंगलात सगळे राहा आनंदात. हळूहळू जंगलातील झाडे फळा फुलांनी भरली. त्यांचा घमघमाट सगळीकडे पसरला. दूरदूरच्या पक्षापर्यंत पोहोचला. सारे पक्षी वेगाने आले, घरट्या घालायला लागले, घरटी बांधून आनंदाने राहू लागले. पक्ष्यांची झुंबड उडाली, त्यांची किलबिल सुरू झाली. पशुपक्ष्यांना कळू आले, झाडे आपल्या उपयोगी पडतात, गोड फळे खायला देतात, गार जागा राहायला देतात. त्यांनी झाडांची फळे खाल्ली, त्यांच्या बिया दुसरीकडे नेल्या, तिकडच्या मातीत त्या रुजल्या, आणखीन झाडे तयार झाली, आनंदाने डोलू लागली. डोंगरदादाचा एकटेपणा संपला, तो अगदी आनंदून गेला. मग काय झाले? डोंगरदादा जवळ ढग आले. डोंगरदादाने त्यांना जवळ घेतले, अंगा खांद्यावर अवजारले, गोजारले, खेळवले. ढगांना खूप आनंद झाला. त्यांच्यातून पाऊस पडायला लागला. ढग गडगडले, आनंदाने झाडे भिजली. पावसाने पाऊस पाडला. धो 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 जंगल असले, खो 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 डोंगरदादा गाऊ लागला. जंगलाने मग ताल धरला. या पक्षांनो या सगळे, खुशाल खा या गोड फळे, मधुर मध हा फुलातला तुमच्यासाठी साठवला. पाऊस भरपूर पडायला, जंगल हवे राखायला. आजचा सुविचार: वेगळा विचार करायचे धाडस करा, शोध लावायचे धाडस करा, अज्ञात मार्गावर चालण्याचे धाडस करा, अशक्य गोष्टी शोधायचे धाडस करा, समस्यावर विजय मिळवा आणि यशस्वी व्हा. खूप खूप धन्यवाद.